मराठीतली अगदी मोजकी नाटकं, त्यांचं नेपथ्य दर्शन, तेही महाराष्ट्रातल्या काही नाट्यमंदिरातून, ज्यांच्या निवडीसाठी कोणतंही परिमाण लावलेलं नाही. बस, फक्त कृतज्ञता मराठी रंगभूमीविषयीची.
फ्लॅश बंद करा, म्हणजे चांगलं दिसेल.
अग्रपूजेचा मानकरी, सकल कलांचा अधिपती श्री गणराय विराजमान आहे ते एकोणीसशे त्रेचाळीस साली दादर मुंबईत स्थापन झालेल्या प्रसिद्ध श्री शिवाजी मंदिर नाट्यगृहात.
To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, का फेकून द्यावा देहाचं लत्तर मृत्यूच्या काळ्या शार डोहामध्ये आणि करावा शेवट सर्वांचा एकाच एकाच प्रहारानं, माझा, तुझा, याचा आणि त्याचा.
नटसम्राट वि वा शिरवाडकर यांची अजरामर कलाकृती. या नाटकाचा पहिला प्रयोग दी गोवा हिंदू असोसिएशननं एकोणीसशे सत्तर मध्ये बिर्ला मातोश्री सभागृह मुंबई इथं सादर केला. प्रमुख भूमिकेत होते डॉक्टर श्रीराम लागू. चंद्रकांत गोखले, दत्ता भट, यशवंत दत्त, सतीश दुभाषी, राजा गोसावी अशा दिग्गजांनी अप्पा बेलवलकरांना नटवलं आणि रसिकांसमोर उभं केलं. अप्पा बेलवलकरांची ही भूमिका करणं म्हणजे शिवधनुष्य पेलणं. नाट्यगृह राम गणेश गडकरी रंगायतन ठाणे. सखाराम बाइंडर मराठीतलं एक जळजळीत स्फोटक विषयावरचं नाटक. पारंपरिक नाट्यतंत्रांना धक्का देणारा नाट्यबंध. एकोणीसशे बहात्तरला हे नाटक रंगभूमीवर आलं आणि तथाकथित सांस्कृतिक अभिरुचीवर घणाघाती प्रहार झाले. नंतर दोनच वर्षात या नाटकावर संपूर्ण भारतात बंदी आली. विजय तेंडुलकरांच्या प्रयोगशील जाणीवा अधिक धारदार होत गेल्या. निळू फुलेंनी उभा केला निडर करकरीत सखाराम बाइंडर.
हा राजाचा महाल नव्हे, सखाराम बाइंडरचं घर आहे आणि सखाराम बाइंडर तुमच्या आधीच्या मालकासारखा नाही. तो काय ते जरा वेगळं समजून घ्यावं लागेल. सब घोडे बारा टक्के मामला इथं खपायचा नाहीये.
आठ महिन्याच्या न्यायालयीन लढतीनंतर दिग्दर्शक कमलाकर सारंग यांनी केस जिंकली आणि सखाराम उजळ माथ्यानं रंगमंचावर वावरू लागला. अलीकडेच अभिनेते सयाजी शिंदे यांनी सखाराम नव्यानं लोकांसमोर आणला. नाट्यगृह दामोदर हॉल, मुंबई. गंभीर प्रकृतीच्या नाटकांबरोबरच मराठी रंगभूमीवर हलक्या फुलक्या विषयांवरची नाटकंही पूर्वीपासून सादर होतच होती. लेखक वसंत सबनीसांचं असंच एक नाटक गेला माधव कुणीकडे. दोन महिलांशी लग्न केल्यामुळं उभा राहिलेला पेच आणि त्यातून निर्माण होणारे विनोदी प्रसंग. प्रशांत दामले आणि विनय येडेकर या जोडींची करामत. या नाटकाची लोकप्रियता अजूनही दिवसेंदिवस वाढतेच आहे. नाट्यगृह यशवंत नाट्य मंदिर, मुंबई.
पुन्हा तोंडावाटे शिवी तर हसट म्हणलं त्याला. नाही जबान कापून हातात दिली ना तर नाव लाल्या सांगणार नाही.
अश्रूंची झाली फुले, वसंत कानेटकर यांचं हे गाजलेलं नाटक. एकीकडे समाजातील वाममार्गानं संपत्ती कमावणारा वर्ग आणि या द्रव्य प्राप्तीच्या अनुषंगानं येणारा माज आणि राजकीय सामर्थ्य, यातून बुद्धिजीवी वर्गाची होणारी ससेहोलपट, मानवी मूल्यांचं अधःपतन, भ्रष्टाचाराचा अतिरेक याचं यथार्थ चित्रण विद्यानंद आणि लाल्या या गुरु शिष्यामधल्या नीती अनितीच्या संघर्षातून चित्रित झालेला. व्यावसायिक रंगभूमीवर हे नाटक झळाळून उठलं. प्रभाकर पणशीकर यांचा विद्यानंद आणि काशीनाथ घाणेकर यांचा लाल्या ही जोड प्रचंड गाजली. पुढे रमेश भाटकर, सुबोध भावे या कसलेल्या अभिनेत्यांनी पुन्हा लाल्यात रंग भरले. नाट्यगृह यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, पुणे.
ते सहा वाजले, श्रीमंत आले. गणपत, वाड्यात एवढा मोठ्याने आवाज कोणाचा येतोय?
अप्पा.
कोण आहे तो?
अप्पा, तो मुलगा विजय, ती सून नयन, ही मुलगी सुमन, ती मुलगी नाही नाही, पूर्वी होती, आता आमची मंडळी.
मग ती कोण आहे? मग ही कोण आहे? मग ती कोण आहे? हा? मग तू कोण आहेस?
मी गणपत यांचं मंडळ.
गणपत, दामोदर, शांता, विजय, नैना, सुमन, दामोदर.
हा.
श्रीमंत दामोदर पंत, केदार शिंदे यांचं दिग्दर्शन, अभिनेते भरत जाधव यांचा दामू आणि श्रीमंत या नाटकानं अलीकडच्या काही वर्षात धमाल केली आहे. स्वर्गीय आजोबा पुन्हा घरी परत आले तर तेही परकाया प्रवेशानं रोज संध्याकाळी या वन लाईन स्टोरीवर हे नाटक बेतलंय. रंगमंच नुकतंच आगीनं भस्मसात झालेलं कोल्हापूरचं ऐतिहासिक थिएटर, संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह म्हणजेच पूर्वीचं पॅलेस थिएटर.
ना धड मी कुमारिका होते ना मी विधवा होते. मी तुझ्या बरोबर राहत नाही म्हणून तुझी बायको नव्हतेही, आणि अजून काय म्हणू, कायदेशीर घटस्फोट झाला नाही म्हणून बायको होतेही. तुला कल्पना आहे का आशिष, मी आरशात स्वतःला बघायचं ना तेव्हा मलाही प्रश्न पडायचा, अरे की बाई नेमकी कोण आहे?
चार.